आज रक्षाबंधन. रक्षाबंधन निमित्त देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचा प्रतिकात्मक स्वरूपाचे मुखवटे करून प्रहार जनस्वराज्य पार्टी महिलाच्या वतीनं जयस्तंभ परतवाडा या ठिकाणी त्याचा स्वागत सोहळा केला गेला. शेतकऱ्याले कर्जमुक्तीसाठी प्रहार पुऱ्या महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे. त्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून आज जयस्तंभ परतवाडा या ठिकाणी प्रहार जनशक्ती पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीनं पूर्ण रक्षाबंधनाचा कार्यक्रमच केला. पहा ना बाबा आबा, देवेंद्र फडणवीस साहेबाचा आणि पंतप्रधान साहेबाचा म्हणजे एकदम हे करून तेले मुखवटे वगैरे लावून तेले राख्या गिख्या बांधल्या. एक वेदनेचा धागा वेदनेचा धागा या मथळ्याखाली आज प्रहारच्या महिला कार्यकर्त्यानं जयस्तंभावर हा एक अभिनव उपक्रम राबवला. त्याचं हेच म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं होतं की बाबा आम्ही सरकारमध्ये आलो की तुम्हाला कर्जमुक्ती देऊ, पण अजूनही कर्जमुक्ती भेटली नसल्यानं प्रहारचे सर्व जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाले. तुम्ही पाहत असाल प्रहारचे सारे लोक या ठिकाणी येऊन या उपक्रमात सहभागी झाले. त्यात म्हणजे परतवाडा शहराच्या आजूबाजूच्या ज्याही प्रहारच्या महिला कार्यकर्त्या आहेत ह्या सर्वजण उपस्थित झाल्या होत्या आणि त्यानं वेदनेचा धागा बांधून काळा, विशेष म्हणजे काळ्या रंगाचा काळ्या रंगाचा धागा बांधून हा कार्यक्रम राबवला आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे आहे ना ह्या प्रहारच्या महिला आघाडीच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्या उपस्थित होत्या. पाहू नेमका कार्यक्रम काय आहे तो.
हे राखी पाहिजे असेल तर आहे हा. घ्या ना. हे घ्या म्हटलं राखी पाहिजे असेल तर.
अरे फडणवीस पैसे टाकले, पैसे दे ना. संपले काय?
पैसे घेणं जमते तर दिन काय नाही.
हो ना, मोदीजवळ आहे ना, मोदीजवळ.
शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांची कर्ज शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्याची कर्जमाफी.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्या निवडणुकीच्या याच्यात सांगितलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू कोरा करू, पण त्यांनी सातबारा अजूनही कोरा केला नाही. सातबारा आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफीसाठी जर बच्चूभाऊंना आंदोलन करावं लागत असेल तर हे एक आपल्या महाराष्ट्राची शोकांतिका आहे. तुम्ही मोठे मोठे व्यापाऱ्यांचे कर्ज माफ करता, हे करता, पण अजूनही कास्तकारांचं कर्ज माफ केलं नाही आणि सहा लाख कास्तकारांनी आत्महत्या केली तरीही अर्जुन सरकार झोपेतच आहे. आणि आज हा राखीचा दिवस आहे. राखीच्या दिवशी ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आहे फडणवीस साहेबांच्या आणि ह्या सगळ्या बहिणी त्यांना सांगत आहे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा आणि त्या निमित्तानं ह्या काळ्या राख्या बांधल्या जात आहे. बस अजूनही सरकार जागं व्हावं एवढीच.
रक्षाबंधन रक्षाबंधन ह्या पर्वावर महाराष्ट्रातील तमाम महिला महिला प्रहार पक्षाच्या ह्या सगळ्या एकत्रित येऊन देवेंद्रजी आणि नरेंद्रजी यांच्या हाताला काळ्या राख्या बांधून आम्ही एक निषेधार्थ एक जे महाराष्ट्रातले महाराष्ट्रातील तमाम शेतकरी सहा लाख शेतकरी वर्ग आहे त्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. त्या शेत शेतकऱ्याच्या ज्या महिला शेतकऱ्यांचं कुटुंब आहे त्या कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहे. त्यांच्या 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 महिलांचे माता बहिणींचे कुंकू पुसल्या गेलेलं आहे आणि ह्या निषेधार्थ म्हणून आम्ही त्यांना एक प्रकारची आगळी वेगळी श्रद्धांजली द्यायचं ठरवलेलं आहे. त्या निमित्ताने आम्ही सगळं इथे परत अचलपूर परतवाडाच्या सगळ्या महिला एकत्रित झालेला आहोत आणि इथे देवेंद्रजी आणि नरेंद्रजी यांच्या हाताला काळ्या राख्या बांधून आम्ही निषेध करत आहोत. आणि गावरान नाईन्टीच्या माध्यमातून मी तमाम अचलपूर तालुका आणि पूर्ण महाराष्ट्रातील कास्तकारांना सांगू इच्छितो की आपला कास्तकार आपल्या कास्तकाराकडे ह्या ज्या सरकारचं लक्ष दूर होत आहे त्यासाठी आपल्या कास्तकारांनी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. गावा गावागावात ओट्यावर गोष्टी करत न बसता सगळ्यांनी एकत्र येऊन एकजुटीनं लढण्याची हे वेळ आली आहे. यामध्ये कुठली जात नाही, पक्ष नाही, धर्म नाही, यामध्ये फक्त शेतकरी शेतकरी. जर आपल्याला खरोखर पुढची आत्महत्या कमी करायची असेल इथं काहीतरी आपल्याला बांधावं, एक आपल्याला निर्णय घ्यावा लागेल की नाही आपण सगळे एक एकजुटीने येऊ आणि बच्चूभाऊच्या पाठीशी उभे राहू. आजचं हे आंदोलन आहे ह्या बच्चूभाऊच्या बच्चूभाऊच्या मार्गदर्शनाखाली सगळं अचलपूर परतवाडा तमाम महाराष्ट्रामध्ये एकमेव राबवलं जात आहे.